आता जावे पंढरीशी दंडवत विठोबासे. पंढरीला जाऊन आम्ही काय करू हा विचार या अभंगामध्ये महाराज सांगतात. आता म्हणजे कधी? आता काम नाही, काम नाही, झालो पाही रिकामा, आता हे सगळं संपलं. आता अनंतर आहे. जावे पंढरीशी, आम्ही पंढरीला जावं आणि विठोबाला दंडाप्रमाणे दंडवत घालावं. चंद्रभागेची या तीरी आम्ही नाचो पंढरपुरी. पंढरपूरला जाऊन चंद्रभागेच्या तीरावर आम्ही नाचणार आहोत. परमहंस परिव्राजकाचार्य स्वामीजी म्हणतात, अखंडानंद स्वामीजी असं म्हणतात की नृत्य आणि गायन यांची निर्मिती तमाशा चित्रपटामधून नाहीये, ती मंदिरामधून आहे. भक्ताच्या जीवनामध्ये भक्तीचा अतिरेक, आनंदाचा अतिरेक झाला तेव्हा ते तो तो आनंद डोळ्याद्वारे, नृत्याद्वारे बाहेर पडला आणि नृत्याची निर्मिती तिथून झाली. म्हणून नाचो आम्ही नाचो पंढरपुरी, जेथे संतांची दाटणे, संतांच्या समुदायाची समुदाय ज्या ठिकाणी तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. दाटणे त्यांचे घेऊ पायवणी, त्यांचे चरणतीर्थ आम्ही सेवन करू. तुका म्हणे आम्ही बळी जीव दिला पाया तळी, तुका म्हणे आम्ही पाया तळी जीव बळी दिला. आम्ही भगवंताच्या चरणतळाच्या ठिकाणी आमचा जीव समर्पित केला, आम्ही बळी दिला. बळीची कथा प्रसिद्धच आहे ना. बळीला भगवंत असे म्हणले, अरे बळी मैंने तो तुमसे मान मागा था, तुमने खुद को ही मुझे दे दिया. हे खरं समर्पण आहे. वस्तू देऊन काय, मलाच घेऊन टाका ना गुरुजी. आणि मग अशा समर्पणाच्या बेलेमध्ये जर धर्मगुरू आड येत असेल, खूप चांगला विचार केला. शुक्राचार्य सद्गुरू नाही, धर्मगुरू आहेत.
आड आला म्हणून फोडिला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला.
हा, आंधळा यासाठी केला, नाही नाही तो तर आहे, पण भाव त्यांनी असा म्हटला, आंधळा यासाठी केला, अरे तू सद्गुरू असून अद्वैत दृष्टीनं पाहायला पाहिजे, तुझ्या डोळ्यामध्ये अजूनही द्वैत द्वैत आहे.
देवजोडी तरी
भगवंत म्हटले थांब, तुला मी अद्वैताने पाहायला लावतो, म्हणून एकच डोळा ठेवला. काय भाव आहे. आणि अजून एक भाव दिला, दोन डोळे याचा अर्थ एक वैराग्याचा डोळा आहे आणि एक विवेकाचा डोळा आहे. विवेकाच्या डोळ्याने तुम्हाला ओळखलं, पण तुझ्याकडे एवढं वैराग्य नव्हतं की तू यजमानाला सोडून मला जाणून द्यायला पाहिजे होतं. म्हणून तुझा एक डोळा तर आहे विवेकाचा, पण वैराग्याचा तुझा डोळा कच्चा आहे, फोडतो तो मी. म्हणून आम्ही आमचा जीव त्या भगवंताच्या ठिकाणी समर्पित केला.